Tharla tar mag मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की सरंजामाने त्याची चूक कोर्टात मान्य केली असल्याने अर्जुन बोलत असतो की पिस्तोलावर मिसेस साक्षी शिकरे यांचे फिंगरप्रिंट सापडले आहेत. तेव्हा दामिनी ही मग बोलते, हो सापडलेले असू शकतात, पिस्तोल घेऊन झटापट झाली असेल, साक्षीचं फिंगरप्रिंट असू शकतं. हेच आता अर्जुनला हवं असतं. अर्जुन हा पॉईंट जजला नोट करून घ्यायला सांगतो आणि पुढे म्हणतो की फायनली ॲडव्होकेट दामिनी हे मान्य करतायत की साक्षी शिकरे हे आश्रमाच्या आत होत्या आणि झटापटीत सुद्धा सामील होत्या. जज मग बोलतात, साक्षी शिकरे यांच्या बोटांचे ठसे पिस्तोलावर सापडले असल्याने त्यांना हे कोर्ट संशयित ठरवू शकते. हे सिद्ध करण्यासाठी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांना हे कोर्ट शेवटची संधी देत आहे. आता प्रेक्षकांनो, अर्जुन हे सिद्ध करू शकेल का हे पाहणं आता खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. म्हणून नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.